नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या स्टडी टाइम या यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण इयत्ता पाचवी मराठी यामधील प्रकरण 18 कारागिरी याचा स्वाध्याय पाहणार आहोत. चला तर मग सुरू करूया. प्रश्न पहिला आहे, 2-3 वाक्यात उत्तरे लिहा. त्यामधील अ उपप्रश्न आहे, लेखिकेला लहानपणी कशाची गंमत वाटायची? आणि याचं उत्तर लिहूया. कुंभारवाड्यात गेल्यावर फिरत्या चाकावर मातीचा गोळा ठेवून कुंभार चपळाईने मातीची भांडी बनवत हे बघताना लेखिकेला गंमत वाटायची. दुसरा प्रश्न आहे, लेखिकेच्या घरी मातीची कोणकोणती भांडी असायची? आणि याचं उत्तर आहे, लेखिकेच्या घरी मोगा, डेरा, घट, तरळ, टिंगाणी, गाडगी ही मातीची भांडी तसेच स्वयंपाकाच्या शेगड्या व चुली मातीच्याच असायच्या. पुढचा पाहूया, लेखिकेचे आजी आजोबा मातीपासून काय काय बनवायचे? लेखिकेचे आजी आजोबा नागपंचमीला चिखलाचा नाग तर बेंदूर सणाला मातीचा बैल बनवत असत. पुढचा प्रश्न, त्याचं उत्तर पाहूया आणि त्याचं उत्तर आहे, लेखिकेला शेजारच्या जिनगराने केलेला गुलाबी चुरमुऱ्या कागदात गुंडाळलेला सोनेरी नक्षीतला चकचकत्या शेंडीचा नारळ तसेच दारावरची लाकडी काड्यांची झगझगती तोरणे, परातीतल्या नक्षत्रमाला बघत राहावाशा वाटायच्या. आता पुढचा प्रश्न पाहूया, जिनगरांच्या मामाला लेखिकेने कसबी माणूस का म्हटले आहे? तर जिनगरांचा मामा पाळण्यावरच्या खेळण्यासाठी राघो मैना अशा तयार करायच्या की ती हुबेहूब खऱ्या वाटायच्या. तसेच खेळण्यावर चमचमणाऱ्या चंद्र चांदण्यांची त्यांनी केलेली शोभा ही भुलवणारी होती. पुढचा प्रश्न पाहूया, कामट्यापासून काय काय बनवता येते? आणि कामट्यापासून रवळ्या, सुपे, करंड्या, चाळण्या, परड्या, टोपल्या बनवता येतात. तसे कामट्यापासून पेट्या, पाळणे, चटया, खुर्च्या, टेबलही बनवता येतात. चिम्याच्या घरी काय काय बनवलेले असायचे? आणि याचं उत्तर लिहूया. चिमाच्या घरी शिकी, मुसकी, गोफन, चापत्या, दोर, कासरे, पिशव्या, ताग घुसळण्याच्या रवीला लागणारी लहान दोरी या वस्तू बनवल्या जायच्या. पुढचा प्रश्न आहे, शिंप्याने आणून दिलेल्या रंगीबिरंगी कापडाच्या तुकड्यांपासून आजी काय काय शिवायची? तर त्यापासून आजी भावल्या, अंगडी टोपडी, नऊ खणांची चोळी, पायघोळ परकर, पांघरुणे, गोधड्या तयार करायची. तसेच छोट्या बाळासाठी नक्षीदार दुपटी व कुंची शिवायची. माहेरवाशिणीचा रुबाब सासरी कशामुळे वाढायचा? आणि याचं उत्तर लिहूया. लेखिकेची आजी माहेरवाशिणीची कुंची फार सुबक व सुरेख शिवायची. ती माहेरवाशीण ती कुंची घालून सासरी गेली की त्या कुंचीचे गुणगानसकट कौतुक व्हायचे. त्यामुळे माहेरवाशिणीचा रुबाब वाढायचा. पुढचा प्रश्न दुसरा आहे, कोणाला व का म्हटले निर्मितीचा धनी? उत्तर, कुंभाराला निर्मितीचा धनी म्हटले आहे, कारण फिरणाऱ्या चाकावर मातीच्या गोळ्यापासून निरनिराळी लहान मोठी मातीची भांडी तो तयार करतो. यामधील दुसरा प्रश्न पाहूया. त्याआधी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि एक लाईक करायला विसरू नका. दुसरा आहे, भुई फुले अंगणात काढलेल्या शिरगोळ्याच्या पिठाच्या ठिपक्यांच्या रांगोळीतील भुई फुले म्हटले आहे, कारण ही जमिनीवर फुललेली फुले इतकी जिवंत वाटायची की पाहणाऱ्या गावकऱ्यांना हेवा वाटायचा.
पुढचा आहे प्रश्न तिसरा, खालील शब्दसमूहांचा अर्थ सांगून वाक्यात उपयोग करा. तहानभूक हरपणे, तहानभूक विसरणे. आकाशात फुललेले इंद्रधनुष्य पाहताना निलिमाची तहानभूक हरपली. यामधील दुसरा शब्द पाहूया. त्याआधी एक लाईक नक्की करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. यामधील दुसरा शब्द आहे वाहवा मांडणे म्हणजे स्तुती करणे. पोहण्याच्या शर्यतीत पहिले आलेल्या प्रवीणची गुरुजींनी वर्गात वाहवा मांडली. आता पाहूया या पुढील शब्दसमूह. तोंडावर हसू फुटणे याचा अर्थ आहे पटकन हसू येणे आणि याचा वाक्यात उपयोग पाहूया. विदूषकाने प्रवेश करताच सर्व प्रेक्षकांच्या तोंडावर हसू फुटले. अशा प्रकारे आपल्याला वाक्य लिहायचं आहे. पुढचं आहे ऐट मिरवणे, रुबाब करणे. दिवाळीत नवीन कपडे घालून मोहन ऐटीत मिरवत होता. यापुढील शब्दसमूह आहे हेवा करणे म्हणजे मत्सर वाटणे. हेमाचे सुंदर अक्षर पाहून समीक्षाला जरासा हेवा वाटला. अशा प्रकारे आपण याचं वाक्य लिहायचं आहे. तुम्ही तुमच्या मनाने लिहिलं तरी चालेल. पुढचं आहे तोंडात बोट घालणे म्हणजे नवल वाटणे. यासाठी आपण वाक्य लिहूया. दुसरीतल्या राजूला संगणक शिताफीने हाताळताना पाहून पाहुण्यांनी तोंडात बोटे घातली. आता पाहूया पुढचा प्रश्न. खालील अवयवांशी संबंधित शब्दसमूह वा वाक्प्रचार संग्रहित करा. आणि इथे तुम्हाला कान या अवयवाशी संबंधित वाक्प्रचार इथे दिलेला आहे. अशाच प्रकारे तुम्हाला पुढील सर्व प्रश्नांची उत्तरे व्यवस्थित दिलेली आहे, ती वाचून व्यवस्थित लिहून घ्या. अशा प्रकारे आपण इयत्ता पाचवीचा स्वाध्याय पाहिला. परत भेटू अशाच नवीन स्वाध्यायामध्ये. तोपर्यंत आपल्या स्टडी टाईम या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. तुम्हाला कोणत्या विषयाचा स्वाध्याय हवा आहे, कोणती प्रश्न उत्तरे हवी आहेत हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.